युवा शक्तीचा सन्मान, तुषार आरिंगळे यांची नाशिकरोड विभाग युवक अध्यक्षपदी नियुक्ती. दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षनिष्ठा आणि संघटन कार्याचा गौरव करण्यासाठी राष्ट्रवादी भवन येथे भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात युवक कार्यकर्त्यांना महत्त्वपूर्ण पदांची जबाबदारी सोपवण्यात आली. यावेळी श्री तुषार आरिंगळे यांची नाशिकरोड विभाग युवक अध्यक्ष म्हणून नियुक्ती जाहीर झाली आहे. ही नियुक्ती शहराध्यक्ष रंजन ठाकरे, ज्येष्ठ नेते निवृत्ती महाराज अरिंगळे, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, महिला शहराध्यक्षा योगिताताई आहेर, नाशिकरोड विभागाध्यक्ष मनोहर मामा कोरडे आणि वसंत आरिंगळे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी नव्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत युवा पिढी समाजकार्यात सक्रिय झाली तर पक्ष संघटना अधिक मजबूत होईल असे मत व्यक्त केले. नवनिर्वाचित युवा पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.